मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आलेली आहे. जे काही अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुके आहे, ते आधी जे आहे कमी तालुके घोषित करण्यात आले होते. आता शासनाने आज रोजी जो आहे नवीन जीआर काढलेला आहे. दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा हा जीआर आहे आणि महसूल व वन विभागामार्फत हा जीआर आलेला आहे. प्रस्तावना बघा, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. राज्यामध्ये सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे. चौतीस जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांची शेती, पीक, <clears throat> शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून जनावर दगावणे, मनुष्यहानी होणे, घर पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतर करते याबाबतची मदत देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत राज्यात पिकांच्या नुकसानाचे पंचमे पंचनामे करण्यात आले असून त्यानुसार जून ते ऑगस्ट पंचवीस कालावधीत सव्वीस पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्राचे, तर सप्टेंबर महिन्यात जवळजवळ एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्र असे एकूण राज्यात पासष्ट लक्ष हेक्टर क्षेत्राचे शेतीपीक नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित तालुके संदर्भ क्रमांक पाचमध्ये शासन निर्णय नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसमधील परिशिष्ट अ अन्वये घोषित करण्यात आले होते. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर कमी तालुक्याच्यामध्ये पहिल्या यादीमध्ये आले होते. आता ही तालुक्याची संख्या याच्यामध्ये वाढवलेली आहे. कुठले कुठले तालुके आहे याच्यामध्ये जाणून घेऊया. तर आदेश याच्यामध्ये आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तालुके आपल्याला बघून घ्यायचे आहे. तुमचा तालुक्याच्या ठाणेमध्ये बघा आता पाच झालेले आहे. पालघरमध्ये आठ तालुके आलेले आहे. रायगडमध्ये जवळपास पंधरा, रत्नागिरीमध्ये नऊ तालुके, सिंधुदुर्गमध्ये आठ, नाशिकमध्ये पंधरा, धुळेमध्ये चार आलेले आहे, जळगावमध्ये पंधरा, नंदुरबारमध्ये सहा तालुके आलेले आहे, अहिल्यानगरमध्ये चौदा, पुणेमध्ये तेरा, सोलापूरमध्ये अकरा, सांगलीमध्ये दहा, साताऱ्यामध्ये आठ, कोल्हापूरमध्ये अकरा, छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ, जालन्यामध्ये आठ, बीडमध्ये अकरा तालुके याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. नवीन जी यादी आहे त्याच्यामध्ये जवळपास सर्वच तालुके घेण्यात आले. लातूरमध्ये बघा दहा, धाराशिवमध्ये आठ, नांदेडमध्ये सोळा तालुके, परभणीमध्ये नऊ, हिंगोलीमध्ये पाच, तर बुलढाण्यामधील तेरा तालुके, अमरावतीमधील पूर्ण चौदा तालुके घेतलेले आहे. अकोट सात, वाशिम सहा, यवतमाळमधील सोळा तालुके घेतलेले आहे. वर्धामधील आठ, नागपूरमधील तेरा, भंडारामधील सात, गोंदियामधील आठ, चंद्रपूरमधील पंधरा, तर गडचिरोलीमधील बारा असे टोटल तीनशे सत्तेचाळीस तालुके याच्यामध्ये आता आलेले आहे. म्हणजे सर्वच तालुके याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. तर ही शेतकऱ्यांना आता जी आहे याच्यामध्ये मदत मिळणार आहे. शासन निर्णय ऑलरेडी जी आहे सवलत जेव्हा जमीन महसुली तूट सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्क, दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना फी माफी, सदर सवलतीबाबत प्रशासकीय प्रशासकीय विभागाने अनुसार कारवाई करावी असं म्हटलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, जे काही आहे अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुके जी आहे त्याच्यामध्ये मित्रांनो जो नऊ तारखेचा जी आर होता त्यालाच अनुसरून हा दहा तारखेचा एक रेफरन्स जी आर आलेला आहे आणि याच्यामध्ये जी आहे तालुकेची संख्या आता वाढवण्यात आलेली आहे. तर तुमचे तालुकेसुद्धा आता याच्यामध्ये ॲड करण्यात आले आहे. तरी या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.